दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील? आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. जशी फुलं असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतात तसे फाटेही असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला फटके बसतील, तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्यालाच सावरावं लागतं. दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं गं, प्रत्येकाचं वेगळं नसतं गं. प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या त्या फुलासाठी, खेळणाऱ्या त्या मुलासाठी दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. निराशेच्या काळोखात काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कोणाचंच अडत नाही. आपणच मग आपला द्वेष करू लागतो, आपल्याच अंधारानं आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या दवात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या दवात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिवताई तुला काहीसुद्धा कळलं नाही, चिवताई तुला काहीसुद्धा कळलं नाही. तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड.